सोलापूरच्या पोलिसांनी मोठा दणका दिला असून गोवंशीय जनावरांच्या कत्तली करणारे माजी नगरसेवक इब्राहिम कुरेशी यांच्यासह त्यांचा मुलगा अलीम कुरेशी या दोघांना सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार केले आहे. इब्राहिम खाजासाब कुरेशी वय 52, राहणार शास्त्रीनगर, अन्सारी चौक, सोलापूर. अलीम इब्राहिम कुरेशी वय 35, राहणार शास्त्रीनगर, अन्सारी चौक, सोलापूर यांच्याविरुद्ध सन 2009, 2015, 2016, 2018, 2021, 2025 या कालावधीमध्ये टोळीच्या माध्यमातून गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा, मारामारी करणे, जनावरांची निर्दयतेने क्रूरतेने वाहनात कोंबून वाहतूक करणे, गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीमुळे जातीय तणाव निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण करणे, गोवंशीय जनावरांच्या कत्तलीच्या अनुषंगाने सामान्य नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी, मारहाण करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 55 अन्वये तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 2012/2025 दिनांक 4 ऑगस्ट 2025 अन्वये टोळीतील इसम नामे इब्राहिम खाजासाब कुरेशी वय 52, राहणार शास्त्रीनगर, अन्सारी चौक, सोलापूर. अलीम इब्राहिम कुरेशी वय 35, राहणार शास्त्रीनगर, अन्सारी चौक, सोलापूर या सोलापूर आणि धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरता तडीपार केल्याबाबतचा आदेश पारित करण्यात आला आहे.